मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024मध्ये third round कधी आहे असे बरेच जण विचारतायत. तर सेकंड राऊंड जो आहे तो सध्या चालू आहे. तर दोनच दिवस झालेले सेकंड राऊंड, तर यामध्ये बऱ्याच जणांचा नंबर लागलेला नाही आहे. तर आता ऑप्शन तुम्हाला कोणते भरायचे आहेत आणि ऑप्शन फॉर्म सुरू आहेत का असे सुद्धा बरेच जण विचारतायत. आणि नवीन जे अर्ज भरतायत विद्यार्थी 17 जुलैपासून 22 ऑगस्टपर्यंत नवीन अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे. तर त्यांना ऑप्शन फॉर्म किंवा ऑप्शन कधी टाकायचे आहेत, कशा प्रकारे भरायचे आहेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, इथे 27 जुलैला दुसरी राऊंड म्हणजे दुसरा राऊंड सुरू झालेला, दुसरी प्रवेश फेरी सुरू झालेली आहे. 28 तारीखपासून ॲडमिशन सुरू झाले, ते 2 ऑगस्टपर्यंत कायम राहणार आहेत. तर यामध्ये मधल्या काळात ऑप्शन फॉर्म भरणंसुद्धा चालू ठेवलेलं आहे. म्हणजे तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन ऑनलाईन पद्धतीने ऑप्शन फॉर्म भरायचे, विकल्प म्हणजे त्या ठिकाणी ऑप्शन आणि त्याची प्रिफरन्स भरणे चालू आहे. प्रिफरन्स कशा प्रकारे भरायचे मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितलेलं आहे. त्यामुळे प्रिफरन्स भरताना आता काळजी काय घ्यायची आहे, तर तुम्हाला अजून काही ट्रेड्स टाकावे लागतील. अजून एखादा चान्स घेऊन तुम्ही पुढचे ट्रेड्स पुढच्या फेरीसाठी टाकू शकता. आता दुसऱ्या राऊंडमध्ये मागच्या ह्याच्यात सांगितलं होतं की तुम्हाला जे तीन सुरुवातीचे 1, 2, 3 नंबरला टाकलेत, तीन विकल्प म्हणजे तीन ऑप्शन, त्याच्यापैकी एक जरी मिळाला तरी तुम्हाला तो घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही प्रवेश फेरीमधून बाद होणार आहात. तर 28 ते 2 तारीखला तर तुम्हाला ऑप्शन असे निवडायचे आहेत आता की साधारण तुम्ही ज्या ITIला ऑप्शन भरले होते त्या ITIला मेरिट कुठपर्यंत खाली आलेलं आहे, तुमचं असणारं मेरिट म्हणजे तुमच्या असणारे मार्क्स आणि तिथे लागलेले मार्क्स हे साधारण बघायचे आहेत. म्हणजे अजून पुढच्या राऊंडला म्हणजे तिसऱ्या राऊंडला साधारण 10% म्हणजे सरासरी 10% त्या ठिकाणी मेरिट खाली येऊ शकतं, त्याच्या खाली येणे शक्य वाटत नाही आहे. त्यामुळे आपलं मेरिट, आपले मार्क्स कोणत्या ट्रेडमध्ये मॅच होतील अशा प्रकारे ऑप्शन तुम्ही टाकायचे आहेत. म्हणजे आता तुम्ही टाकणार, तुमच्याकडे 2 तारीखपर्यंत वेळ आहे. तर ऑप्शन भरताना तुम्ही अजूनही शेवटचा जो ऑप्शन भरणार आणि PDF generate करणार त्यानुसार करा, परंतु हा जो ऑप्शन आहे तो तुम्ही भरताना तुमचा ट्रेड तुम्ही मनपसंत जो ट्रेड केलेला आहे आणि संस्था जी आहे मनपसंत त्या संस्थेमध्ये तुम्हाला असलेले मार्क्स म्हणजे तुम्हाला समजा एक 70% मार्क्स आहेत आणि तुम्ही बघतायत की आपला अद्याप मेरिट नंबर आलेला नाही 70% असूनही, तर 70% कोणत्या ट्रेडला मॅच होत आहेत तो ट्रेड तुम्ही टाकू शकता. किंवा तुम्ही अजून एक चान्स तिसऱ्या फेरीत घेऊ शकता की सेम तुमचे ऑप्शन जशाचे तसे ठेवायचे आहेत, म्हणजे जे पूर्वी टाकले ऑप्शन तसे तसे ठेवल्यानंतर म्हणजे जुनेच ऑप्शन त्यांनी म्हटलेले आहे, पूर्वीच्या प्रवेश फेरीमध्ये केलेले जुने ऑप्शन तसे तसे घेतले जाणार आहेत. त्यामुळे हा एक चान्स आहे की तुम्हाला अजून एक फेरी वाट बघायची आणि पुढच्या फेरीसाठी, तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी तेच ऑप्शन तशा प्रकारे ठेवायचे. आता तिसरा जो राऊंड आहे म्हणजे तुमची 9 ऑगस्टला लिस्ट लागणार, साधारण 3 वाजेपर्यंत सगळी लिस्ट त्या ठिकाणी संकेत म्हणजे तुम्हाला SMS यायला सुरू होतात आणि 10 ऑगस्टला ही राऊंड आहे. त्यामुळे 9 ऑगस्टला तुम्हाला समजणार की तुमचा नंबर लागला किंवा नाही तिसऱ्या राऊंडसाठी. आणि मग चौथी फेरी जी आहे ती पूर्णपणे ओपन मेरिट असतं, त्यामुळे चौथ्या फेरीमध्ये मेरिट अजून हाय हाय होत जातं. त्यामुळे तिसऱ्या राऊंडपर्यंत तुमचा नंबर लागणे म्हणजे लागू शकतो. तिसऱ्या राऊंडपर्यंत तुम्ही जर मेरिटमध्ये असाल तर त्या ठिकाणी नंबर लागू शकतो. त्यामुळे तिसऱ्या राऊंडला जर नाही लागला तर तुम्हाला मात्र चौथ्या राऊंडला अजून बरेच ट्रेड त्या ठिकाणी टाकावे लागतील, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणारच आहोत. तर तिसरा राऊंड आता कधी आहे तर 9 ऑगस्टला तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर परत चौथा राऊंड जो आहे तो 20 ऑगस्टला समजणार आहे. आता नव्याने जे अर्ज करतायत त्यांना 24 ऑगस्टपर्यंत डेट आहे बघा. अद्याप कोणी अर्ज भरला नसेल तर 24 ऑगस्टपर्यंत डेट आहे. तर 24 ऑगस्टचे जे म्हणजे हे जे नवीन अर्ज भरतायत त्यांना 27, 28 आणि 30, 31 ऑगस्ट या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण या तारखांना त्यांना 100% ॲडमिशन मिळतं. जवळपासचे जेवढे ITI आहेत त्यामध्ये असणाऱ्या जागा, ते कशाप्रकारे फेरी असते त्याचे व्हिडिओ बऱ्याच वेळा टाकलेले आहेत, तर या व्हिडिओमध्ये सुद्धा सदर लिंक देत आहे. तर 27 आणि 28 या दोन तारखा आणि 30 आणि 31 या दोन तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. इथे तुम्हाला 100% ॲडमिशन मिळतातच. त्यामुळे इथून तुम्हाला अलर्ट राहायचं आहे पुढच्या फेरीसाठी. ज्यांना ॲडमिशन मिळत नाहीत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडमध्ये, त्यांना काउन्सिलिंग राऊंडला मात्र बऱ्यापैकी ॲडमिशन मिळतात. फक्त तुम्हाला तुमचा पेशन्स त्या ठिकाणी गरजेचा आहे. आणि 27 ऑगस्टला आणि 28 ऑगस्टला अटेंडन्स करून तुम्हाला 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्टला ॲडमिशन मिळणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि thank you very much.